तर नमस्कार मित्रांनो, श्री सेवागिरी महाराज पुसेगाव यांच्या 78व्या पुण्यस्मरणानिमित्त होणारं या वर्षीचं हिंद केसरी मानाचं पुसेगावचं मैदान आणि या मैदानाची तयारी कुठपर्यंत आली, आज आपल्या समवेत संपूर्ण पुसेगावचे नागरिक आहेत. तर नमस्ते.
नमस्ते.
तर आज आपल्या मैदानाची तयारी कशा पद्धतीची चालली आहे, तसेच अखंड भारतात किंवा सगळ्या देशांमध्ये जे मैदान बघितलं जातं आणि या मैदानाला जी जागा उपलब्ध करून दिली, तर ते कोण आहेत आणि किती जागा त्यांनी उपलब्ध करून दिली, तसेच
नक्कीच बरं का. आता हे जे पुसेगावचं जे हिंदकेसरी मैदान आहे, खास करून हे मैदान जागा ह्या भोवती फार फिरत आहे. आणि महत्वाचे म्हणजे पहिल्यांदा मी ह्या बाईटला सुरुवात करताना ही जी जागा उपलब्ध करून दिली आहे आमच्या कटगुण गावचे ग्रामस्थ आणि हे जागा मालक, प्रामुख्याने ते जागा मालक इथं उभे आहेत. मी पहिल्यांदा आमच्या पुसेगाव सेवागिरी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं पूर्ण कटगुण ग्रामपंचायतीचा आणि कटगुण ग्रामस्थांची ही जागा ज्यांनी उपलब्ध करून दिली त्यांचं मी सेवागिरी देवस्थान ट्रस्टतर्फे पहिल्यांदा मी त्यांचा आभार मानतो. ही जी सगळी जागा आहे हे कटगुण हद्दीतली आहे आणि त्यांनी मनात मोठेपण दाखवून स्वतःची पिकं काढून आम्हाला जागा उपलब्ध करून दिली आहे, तर त्यांचा पहिल्यांदा मी आभार मानतो. आज जाग्याचं म्हणाल किंवा ग्राउंडची तयारी म्हणाल तर पुसेगाव पंचक्रोशी किंवा पुसेगाव गावातली ही जी सगळी यंग ब्रिगेड आहे, आज सगळं श्रेय त्या पोरांना जातं. गेली 6-7 दिवस ही तरुण मंडळ सगळी ही आज अगदी दिवस रात्र इथं झटतायत. ही पहिल्यांदा जर रान बघितलं असतं तर तुम्हाला माहित आहे, वहिवटीचे रान आहेत, खाच खळग्या, दगड माती वगैरे, JCB पोकलन कंप्लीट आज 8 दिवस झालेत, दिवस रात्र पोरं ही मेहनत करतायत आणि सगळं श्रेय त्या नवीन यंग ब्रिगेडला जातं. आणि आता अंतिम टप्प्यात आहे, काल पाणी मारून रोलर वगैरे मारून झालेला आहे.
तरी सुद्धा उद्या अजून रान कसं तयार होतंय जाणकाराचं मत घेऊन पुन्हा एकदा पाणी मारून आम्ही रोलिंग करणार आहे. आणि अंतिम टप्प्यात आहे, तुम्हाला दिसतंय गॅलरी वगैरे सगळ्या चारी बाजून आता उभ्या राहिलेत. आता म्हणजे थोडं एक 10-15% काम राहिलेलं आहे आणि शर्यतीसाठी आम्ही तयार आहोत.
तर आपल्या या मैदानाची नोंद कुठपर्यंत आली?
हा, आता नोंदीचं म्हणाल तर 800+ नोंद झालेली आहे. उद्याचा दिवस आहे, उद्या मला वाटतं काहीतरी दुपारपर्यंत आहे ना रे? हा, उद्याचा पुरा दिवस आहे. हा, काल 800 850 पर्यंत होती, आता 900 1000 पर्यंत नोंद झालेली आहे. आता फार थोड्या राहिल्यात पावत्या, तरी इच्छुकांनी ज्या स्पर्धकांनी आपले नाव नोंद करायचे आहेत त्यांनी लवकरात लवकर आपलं सहकार्य करावं देवस्थान ट्रस्टला आणि आपला सहभाग निश्चित करावा.
तर आता काही 100-200 गाड्याच राहिलेल्या असतील.
100-200 गाडी राहिलेली आहे. तर काय पर्याय, अजून फोन येतात चालूच आहे. आता अगदी आपली बाईट चालू असताना सुद्धा इकडे नोंदी चालू आहेत, त्यामुळं अगदी मी म्हणतोय पण उद्या 11-12 वाजेपर्यंत पूर्ण होईल असा अंदाज आहे.
तर मित्रांनो, जसं पुसेगावचं मैदान भरतं तसं खूप जुन्या काळापासून ज्यांनी समालोचन असेल किंवा सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडल्या आतापर्यंत, आज तुम्ही काय बघताय, कसं तुमची नवीन पिढी चालवते हे मैदान?
आता तसं पाहायला गेलं तर पाठीमागं जुन्या पद्धतीच्या पेक्षा आधी सुंदर आता ही आमची यंग ब्रिगेडर आहे, यांनी अतिशय सुंदर ग्राउंड्स आणि तुमच्या मैदानाची तयारी फार सुंदर केलेली आहे. आणि पाठीमागं कसं व्हायचं, थोड्या गाड्या, थोडे माणसं, थोडे बैलगाड्या यायच्या, त्यामुळे काही समालोचन करताना काही वाटायचंही नाही. परंतु आत्ता सध्या आज हजार वरडून जर गाडी पळत असेल तर समालोचनाचं काम करताना अतिशय त्रास होत असतो त्या माणसांना. परंतु आमच्याकडं कमीत कमी आम्ही 2-3 जण मूळचे पहिले समालोचक आहोत, त्यामुळं आम्हाला त्याचं काही वाटत नव्हतं. आणि आता ही नवीन जी ब्रिगेडर तयार झालेली आहे त्यांना आता कसं आहे, त्यांचं कामच आहे की ते बैलगाडी शर्यतीचे हे करतात, काय तुमचे पुकार करतात, हा समालोचन करतात. तर त्यांना इथं आम्ही बोलवलेलं आहे. अधिक आम्ही आहे आणि ह्या ग्राउंडची शोभा पूर्ण भारतात किंवा पूर्ण ऑल इंडिया म्हणजे जगात चाललेली असते. त्यामुळं तुम्ही जे आत्ता जी बाईक करून घेताय ते संपूर्ण जगाला कळावी की बाबा इथं महान हिंद केसरी, थोडक्यात महान हिंद केसरी म्हणावं लागेल या मैदानाला. तर ह्या मैदान आजपर्यंत कधीही इथं पार्सलिटी किंवा काही झालेलं नाही. सगळं निष्पाप हे सेवागिरी महाराजांचं मैदान असल्यामुळं इथं हे सगळे कामगार आहेत. हे कुणी इथं की बाबा मी मालक किंवा मी नाही. आणि इथं महत्वाची गोष्ट म्हणजे जे जागा मालक आहेत हे मूळचे सेवागिरी महाराजांची भक्ताची मुलं आहेत, त्यामुळं ही जागा आम्हाला कायमस्वरूपी देतात.
तर आपल्या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या गाडा मालक असतील किंवा प्रेक्षक असतील त्यांच्यासाठी काय सूचना आहेत का?
सूचना म्हणजे असे आहे की जे स्पर्धक या बैलगाडी शर्यतीत सहभाग नोंदवत आहेत त्यांना सगळ्यांना वाटत असतं की आपली गाडी बसणार आहे किंवा बसली पाहिजे आणि आमच्याही शुभेच्छा आहेत त्या सगळ्या स्पर्धकांना त्याबद्दल. परंतु कमिटीला त्यांनी फायनल असेल, सेमी फायनल असेल किंवा गटाचे फेरे असतील त्यासाठी जो निकाल आपण जाहीर करतोय त्यासाठी कमिटीला थोडासा वेळ सर्व स्पर्धकांनी किंवा इथं येणाऱ्या सर्व प्रेक्षकांनी दिला पाहिजे. कोणताही निर्णय स्वतःच नाही घेतला पाहिजे की दोन गाड्यांमध्ये अगदी छोटासा फुटाचा 2 फुटाचा जरी फरक असेल तरी अचूक निर्णय ही बैलगाडी कमिटी करत असते. पण स्वतःच हुरळून जाऊन आमचीच गाडी बसली अशा ह्याच्यात न जाता जरा कमिटीला वेळ दिला पाहिजे, तरच आपण या मैदान अचूक करू शकतो किंवा सर्व निर्णय अचूकपणे पार पडू शकतो.
पुसेगाव यात्रा कमिटी मेंबर शहाजी नाना जाधव आहेत. तर नाना नमस्ते.
नमस्कार.
तर काय आव्हान करचाल गाडा मालकांना, कुणाची नोंद राहिली किंवा ज्यांनी नोंदी केल्यात त्यांच्यासाठी काय सांग?
गाडा मालकांना एवढंच आव्हान करीन की ज्यांची नोंद राहिली, ज्यांचे पैरे अपुरे असतील त्यांनी पैरे करून उद्या 11 वाजेपर्यंत नोंद पूर्ण करावी आणि मैदाना दिवशी सकाळी 6 वाजता मैदानावर हजर राहो. 7 वाजता आमचा पहिला फेरा पळणार आहे, त्याच्यात काही हे होणार नाही. आणि जे पब्लिक आहे त्या पब्लिकनी स्वतःहूनच पाठीमागं थांबलं तर आम्हाला मारावं लागणार नाही किंवा काय करावं लागणार नाही त्यांना. पब्लिकनी स्वतःहून पाठीमागं राहावं. आम्ही जी लाईन टाकून देणार आहे की नाही निकाल रेषेच्या पुढं, त्या रेषेच्या पुढं त्यांनी उभं राहावं.
ते द्या ना.
ट्रॅक आमच्या 15 ट्रॅक आहेत, 15-15 फुटाचे सगळे 15 ट्रॅक आहेत. आमच्या 10 गाड्या पळणार आहेत, त्याच्यामुळं साईडनं दोन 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 फाट्या ह्या बाजूने मोकळ्या आहेत, त्यामुळं बैलाला कुठलीही अडचण होणार नाही. म्हणजे कडेच्या बैलाला पण अडचण नसणार आहे आणि मधल्या बैलाला पण.
स्वयंसेवक किती असतील?
स्वयंसेवक पूर्ण गावाच असतंय, त्याच्यामुळे स्वयंसेवक सगळे सगळे गावकरी सगळेच असतात त्याच्यात.
तरी पण या मैदानाला सहकार्य करण्यासाठी प्रेक्षकांना किंवा गाडा मालकांना काय सांगचाल?
म्हणजे
म्हणजे इथं कुठलाही अडथळा येऊ नये यासाठी काय सांगचाल?
इथं अडथळा येऊ नये त्यासाठी आमचे स्वयंसेवक तर आहेत की, पण पब्लिकनं मी मगाशीच तुम्हाला सांगितलं, पब्लिकनं स्वतःच्या जबाबदारीवर पाठीमागे सरकून बघावं, जेणेकरून आम्हाला पण त्याचा त्रास होऊ नये.
तर मित्रांनो, आपल्यासोबत पुसेगावचे रूपा भाऊ आहेत. भाऊ नमस्ते.
नमस्ते.
तर काय सांगचाल तुम्ही?
की आत्ता आमच्या या तरुण मंडळाने म्हणजे आता जरा जास्त उत्सुक मंडळ आहेत आणि ते भरपूर कष्ट करतात, दरवर्षीच कष्ट करतात. आता 2-3 वर्ष झालं जसे मैदान चालू झाले तसं त्यांचा बराच सहभाग आहे आणि आम्ही त्यांना आनंदानं त्यांना आपलं सर्व व्यवस्थित करण्याकरता येतो. आता त्यांनी इथं सर्व फाटीचं काम पूर्ण केलेलं आहे आणि अजूनही काम चालू आहे. बॅरिकेड म्हणाल तर दोन्ही बाजूला 500-500 फूट बॅरिकेड आहे, गॅलरी 500-500 फूट आहे आणि मैदानाचं काम जवळजवळ पूर्ण झालेलं आहे. फक्त बैलगाडी मालकांना एकच आवाहन करेन की हे मैदान मोठं आहे, ही म्हणजे आत्तापर्यंत हिंदकेसरीचा मान तर दिलेलाच आहे, प्रेक्षकांनी दिला आहे, बैलगाडी मालकांनी दिला आहे, पण आता या मैदानाला बैलगाडीची पंढरी असं नाव देतात. त्या पंढरीच्या आपण जसं वारीला जातो आणि वारीला जशी शिस्त असते त्या शिस्तीनं बैलगाडी मालकांनी सहकार्य करणं हे महत्वाचं आहे. प्रेक्षक तर करणार, प्रेक्षकासाठी आमचे स्वयंसेवक आहेतच आणि प्रेक्षकांनी सुद्धा आपण पंढरपूरच्या वारीला याला कशी शिस्त असते त्या शिस्तीनंच हे मैदान पार पाडण्यास मदत करावी, हीच आम्हाला आमची नम्रतेची विनंती आहे. आणि बाकीचं निकालाबाबत तुम्हाला सांगतो, निकालाबाबत जे जे आमच्या ट्रस्टीने जे ठरवलेले ड्रोन आहेत त्या ड्रोन व्यतिरिक्त कोणीही तर ड्रोन उडवायचा प्रयत्न करू नये. तशी त्याला बरोबर त्याची शिक्षा मिळणार, त्याचे ड्रोन पाडले जाणार, परत वादविवाद घालण्यात कुठलाही अर्थ राहणार नाही आणि कुणाचंही ऐकलं जाणार नाही. आणि निकाल हा जर ऑब्जेक्शन आलं तर यूट्यूब आणि ड्रोन या व्यतिरिक्त कुणीही मोबाईलचा वापर करून ट्रोल करायचं नाही की पंचांना किंवा कुठल्या जे निकाल देणारे आहेत तुमचे यूट्यूबवरती बसलेले असतात त्यांना त्यांना कुणीही ट्रोल करण्याकरता तिथं जायचं नाही. तुमचं काय असेल म्हणणं ते समालोचकापाशी मांडायचं. आमचे जे पंच आहेत निकाल बघणारे ते यूट्यूबवरती बघतील, यूट्यूबवरती नाही माहीत पडलं तर ड्रोनवरती चेक करतील आणि त्याप्रमाणे बरोबरच निकाल देणार. इथं आत्तापर्यंत निकालामध्ये कुठलीही गफलत झालेली नाही आणि होणारही नाही. याची दक्षता फक्त बैलगाडी मालकांनी घ्यावी, सहकार्य करावं. हे मैदान मोठं आहे आणि दिवस महत्वाचं म्हणजे दिवस लहान आहे, शाळू दिवस आहे. त्याकरता आता थंडीचे दिवस असून सुद्धा आपल्याला 7 वाजता मैदान चालू करायला लागते, कारण आपण बैलगाडी मालकांच्यासाठी आता 1200 गाड्या, 1201 गाडीची आपण नोंद केली, पण 1201 12ने गाड्या आपण पळवून 100 गटात आपण मैदान पूर्ण करू शकलो असतो. परंतु बैलगाडी मालकांचा विचार करून आपण एक बाबा 10-10 की दोन दोन गाड्यांना पुढं चान्स मिळावा बाबा, त्याचं काय उद्या भवितव्य कोणाचं व्हावं म्हणून आपण फेऱ्याची संख्या वाढवलेली आहे. त्याकरता बैलगाडी मालकांचं आपल्याला सहकार्य जास्त गरजेचं आहे. जर बैलगाडी मालकांनी सहकार्य केलं तर आपलं दिवसा सकाट मैदान, उजेड सकाट, उजेड जरी नसला तरी किती आपले हे हे टाकले ते 15 टॉवर टाकलेले आहेत लाईटचे, 10 10 टॉवर टाकलेले आहेत लाईटचे, तशी सोय केलेली आहे. परंतु त्या लाईट पर्यंत जाण्याच्या अगोदर आपलं मैदान पूर्ण व्हावं ह्याकरता बैलगाडी मालकांनी जास्तीत जास्त सहकार्य करावं हीच नम्रतेची विनंती आहे माझी.